तुला
हां मुक्ता, आज किती तारीख आहे?
पाच पाच जानेवारी.
हां, पाच जान फिफ्थ जानेवारी.
पाच जानेवारी.
ओके. हां, म्हणजे आज झाडांना किती दिवस झाले? पाच दिवस झालेत ना?
हा, पाच का चार दिवस.
हम्म. हां, चार दिवस झाले, म्हणजे आज पाच तारीख, पाचवा दिवस आला ना. एक जानेवारी लावलो आपण, हो की नाही?
हो.
हम्म, चला मग घाल तू ज्ञानेश. मुक्ताचं पाणी घालून झालंय का?
हो, झाले.
ओके. कसं वाटतंय मुक्ता तुला पाणी घातल्या? चांगलं वाटतंय? छान छान.
होय, मी तर माझं पाणी एका ठिकाणी राहते.
हम्म. आणि ज्ञानेश तुला? हा का?
इथं बघू शकता, जाऊ येऊ शकता.
हां. हम्म. हम्म, हम्म.
पूर्ण एक गोळात राहते, बघू शकता.
हां, ते तू आळं बनवलंय ना त्याला, त्यामुळे तुझं पाणी आता राहतंय तिथे, आहे की नाही? हां, हार्ट शेप दिसतंय पाण्याचं ज्ञानेशच्या, आहे की नाही?
कारण मी काय
ज्ञानेशच्या पाण्याचं इथे हार्ट शेप दिसतंय, आहे ना मुक्ता तुला?
इकडे बघ, असं असं वला हात, वला हात.
हां, ओके. त्या झाडाला घालू मी? माझ्या झाडाला तू घालते? ओके. मुक्ताला आवडतंय माझ्या झाडाला पाणी घालायला.
इकडे बघू शक
मुक्ता घालते, सोडा, असू दे, काय करत नाही ते.
इकडे बघू शकता मी सकाळ
हां, मुक्ताला माझ्या पण झाडाला पाणी घालायला आवडते, आहे ना? हां, मम्मीला घालू देत नाहीये. इकडून घाल, तिकडे जाऊ नको, इकडे घाल. हे पिलो.
ती किडा चावेल तुला.
हम्म, घाला लवकर, चला स्कूलला जायचं, लेट होतंय.
देऊ.
सावकाश सावकाश, अंगावर उडतंय. हां, चल ये. हां, पाणी चाललंय का खाली? हम्म, छान छान, ये, शूज खराब होतील. हम्म, तर बघू शकता आज पाचव्या दिवशी पाच जानेवारीचं पाणी घालून झालेलं आहे मुलांचं झाडांना. तर रेग्युलर न चुकता मुलं पाणी घालतायत, छान वाटतंय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.